नमस्कार, आदेश जनतेचा न्यूज चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी.
श्रेयवादाच्या लढाईतून झालेल्या खून प्रकरणाचा वालचंदनगर पोलीस आणि पुणे ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी चोवीस तासात छडा लावला. निरवांगी, तालुका इंदापूर जवळील खून प्रकरणातील पाच आरोपींना वालचंदनगर पोलीस व पुणे ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी कारवाई करीत अगदी शिताफीने चोवीस तासांच्या आत जेरबंद करून अटक केली आहे. या प्रकरणी पोलिसांनी आठ जणांवर गुन्हा दाखल केला असून यामध्ये राजेंद्र उर्फ राजू भाळे, रामदास उर्फ रामा भाळे, नाना भागवत भा भाळे या प्रकरणी पोलिसांनी आठ जणांवर गुन्हा दाखल केला असून यामध्ये राजेंद्र उर्फ राजू भाळे, रामदास उर्फ रामा भाळे, नाना भागवत भाळे सर्व राहणार खोरोची, शुभम उर्फ दादा आटोळे राहणार शेळगाव, स्वप्नील उर्फ बालाजी वाघमोडे राहणार रेडणी या पाच आरोपींना अवघ्या चोवीस तासात अटक केली आहे. हे आरोपी हैदराबादला पळून जाण्याच्या तयारीत होते आणि या घटनेमध्ये उत्तम जालिंदर जाधव वय वर्ष चौतीस राहणार खोरोची यांच्यावर उपचार सुरू असताना त्यांचा मृत्यू झाला. या आठ जणांनी मयत झालेले उत्तम जालिंदर जाधव यांच्यावर कोयता, तलवारीने वार करून लोखंडी रॉडने तसेच पाय दगडाने ठेचले होते. या घटनेची नोंद वालचंदनगर पोलिसात झाली होती. वालचंदनगर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राजकुमार डुणगे यांच्यासह कर्मचाऱ्यांनी अगदी तातडीने तपासाला सुरुवात करून आरोपींना अटक करण्यासाठी पोलीस पथके रवाना केली होती. चोवीस तासाच्या आतमध्ये वालचंदनगर पोलीस आणि पुणे ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी आरोपींना पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक गणेश बिराजदार, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर सुदर्शन राठोड यांनी वालचंदनगर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राजकुमार डुणगे यांच्यासह कर्मचाऱ्यांचे या कामगिरीबद्दल विशेष कौतुक केले आहे.
नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा आदेश जनतेचा न्यूज चॅनेल. लाईक करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.